कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावतीमधील सचिवांनी नियमबाह्य कामे व गैरव्यवहार करून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एपीएमसीच्या सचिवावर कारवाई केली होती. मात्र विद्यमान समितीने त्यांना सचिव पदावर घेऊन कार्यकारी म्हणून नेमणूक दिली. या संदर्भातील चौकशी अहवालावरून पणन मंडळाने सुद्धा कार्यवाही प्रस्तावित केली आहे. त्यामुळे एपीएमसीच्या सचिवाचा तात्काळ कार्यभार काढून असिस्टंट रजिस्ट्रारकडे कार्यभार देण्यात यावा, अशी लक्षवेधी सूचना आमदार संजय खोडके यांनी राज्य विधिमंडळातून शासनाला केली आहे. तसेच चौकशी अहवालात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाला सुद्धा दोषी ठरविण्यात आलं असल्याने याबाबत न्यायालयाच्या निर्णयानंतर संचालक मंडळ बरखास्त करण्याची कार्यवाही करणार का, असा प्रश्न आमदार संजय खोडके यांनी सभागृहात उपस्थित केलाय. आमदार संजय खोडके यांनी सभागृहाला अवगत केलं की कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती यांना जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अमरावती यांच्या प्रशासकीय मान्यतेनुसार 44 लक्ष रुपयांची कामे व तीन विद्युत कामांची प्रशासकीय मान्यता देण्यात आली होती. मात्र सदर कामे शासनाच्या खरेदी प्रक्रियेनुसार न करता त्यामध्ये अनियमितता घडवून शासनाची कार्यप्रणाली डावलून मोठ्या प्रमाणात अपहार करण्यात आला. इतकंच नाही तर त्यामध्ये विशेषतः कृषी उत्पन्न बाजार समितीने विद्युत कामामध्ये ई निविदा कार्यप्रणाली न राबविता एका कामाचे अनेक बनावट प्राकलन तयार करून नियमबाह्य पद्धतीने शासकीय निधीचा दुरुपयोग केला. तसेच साफसफाई ठेक्यामध्ये भ्रष्टाचार झाला असताना कृषी उत्पन्न बाजार समितीने तक्रार मुद्द्यावर अपूर्ण, खोटा, चुकीचा व दिशाभूल करणारा खुलासा सादर केला. याबाबत चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करणे व पैशाची वसुली करणे गरजेचं असल्याने त्या अनुषंगाने चौकशी करण्याकरिता जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अमरावती व लेखापरीक्षक अमरावती यांची चौकशी समिती देखील गठीत करण्यात आली होती. त्यानुसार या चौकशी समितीने अहवाल सादर करून त्याबाबत शासन स्तरावर कायदेशीर कार्यवाही करणं आवश्यक असताना अद्यापही कोणत्याही प्रकारची कार्यवाही झाली नाही. त्यामुळे या प्रकरणात संबंधित भ्रष्टाचारी सचिव याच्याकडील तात्काळ कार्यभार काढून त्यांच्या जागी असिस्टंट रजिस्ट्रार यांना कार्यभार देणार का, तसेच सचिवाची खुली चौकशी लावण्यात यावी, अशी ठोस भूमिका आमदार संजय खोडके यांनी अधिवेशनातून मांडली आहे. त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झालेल्या गैरव्यवहाराप्रकरणी चौकशी समितीने दिलेल्या अहवालाबाबत सुद्धा आमदार संजय खोडके यांनी सभागृहाला अवगत केलाय. या प्रकरणात दोषींविरुद्ध अपहरित केलेल्या रकमांची वसुली व त्यांच्याविरुद्ध फौजदारी कारवाई करण्याबाबत जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अमरावती यांना रोखण्यात यावं, अशी अपील अमरावती एपीएमसीच्या वतीने पणन संचालक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडे दाखल केलेले होते. परंतु त्यांनी ती अपील अमान्य करून चौकशी समितीच्या अहवालानुसार जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अमरावती यांना पुढील कारवाई करण्यास मुभा राहील, असे आदेश पारित केले आहेत. त्यामुळे आता अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कार्यकारिणी मंडळ बरखास्त करणार का, असा प्रश्न आमदार संजय खोडके यांनी उपस्थित करून सभागृह दणाणून सोडलं.
अध्यक्ष महोदय, अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात ही लक्षवेधी आहे. उत्तरामध्ये मंत्री महोदयांनी जवळपास मी जे काही प्रश्न विचारले त्या संदर्भात त्यांनी सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. या निमित्त माझे प्रमुख 2-3 प्रश्न आहे. कारण या इथला सचिव जो आहे तो अँटी करप्शनमध्ये पकडला गेला होता. अँटी करप्शनमध्ये त्याला घेताना ज्या समितीने निर्णय घ्यायला पाहिजे होता त्या समितीनं निर्णय घेता संचालक मंडळाने त्याला कार्यभार दिला आणि त्याला अकार्यकारी पदावर द्यायला पाहिजे होतं, ते दिलं नाही. ज्या संचालक मंडळाने पूर्वीच्या ज्यांनी याला कार्यकारी पदाचा चार्ज दिला त्यावर आपण कारवाई करणार का? एक. दुसरं, आजच्या आज त्या सचिवाचा चार्ज काढून AR स्तरावरच्या सचिवाला, असिस्टंट जो तुमचा सहकार अधिकारी आहे त्याला आजच्या आज चार्ज देणार का आणि सचिवाची ओपन अँटी करप्शनची इन्क्वायरी करणार का? हा एक पार्ट आहे. आणि दुसरा पार्ट असा आहे की जे आत्ता चौकशी समिती नेमली होती त्या चौकशी समितीने त्याच्यात त्यांना संचालक मंडळाला दोषी पकडलेला आहे. तो दोषी पकडला आणि तो क्वासी ज्युडिशियल अधिकार DDRचा असताना DDRनी पणन मंडळाकडे, कारण की आपल्या ॲक्टमध्ये असं आहे की त्याची परवानगी पणन मंडळाने घ्यायला पाहिजे, तर पणन मंडळाने जो अहवाल आपल्याकडं प्रलंबित आहे, आपण त्या पणन मंडळाचे अध्यक्ष आहे, तो निर्णय आपण त्वरित घेऊन संचालक मंडळ बरखास्त करणार का, असे माझे प्रश्न आहे. कृपया आपण उत्तर द्यावे.
यावर सभागृहात उत्तर देताना राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी सांगितलं की कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावतीमध्ये जो काही गैरव्यवहार झालाय त्याबाबत सचिवाचा कार्यभार आजच काढण्यात येईल. तसेच सचिवाची खुली चौकशी करण्याची सूचना सुद्धा मान्य करण्यात आली आहे. तसेच या प्रकरणात चौकशी समितीच्या अहवालावरून उचित कार्यवाही होणं आवश्यक आहे. याबाबत संचालक मंडळाला देखील कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली असताना एका संचालकाने चौकशी अहवालाविरुद्ध उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. तरी मात्र न्यायालयाच्या अधीन राहून महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाकडे पणन अधिनियमातील कलमांनुसार सदर प्रकरणात कार्यवाही करण्यात येईल. तसेच न्यायालयाचा आदेश आल्यानंतर एका महिन्याच्या आत अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीचे कार्यकारिणी मंडळ सुद्धा बरखास्त करण्याबाबत लवकरच कार्यवाही करण्यात येईल, असं उत्तर पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिलंय.
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, या अमरावती बाजार समितीमधल्या सचिव जे आहेत मागच्या काळात त्यांच्याकडे अँटी करप्शनमध्ये ते सापडले होते आणि त्यांना पुन्हा एकदा जागा देत असताना अकार्यकारी पदावर त्यांची नेमणूक करावी असाही निर्णय देण्यात आला होता. आणि म्हणून आज जर ते सचिव पदाचं काम पाहतात ते तर योग्य त्यांचा चार्ज तात्काळ काढण्यात येईल, नंबर एक. दुसरं, तिथे जे जिल्हा उपनिबंधक आहेत यांच्या माध्यमातून विहित प्रणाली करून 35ची प्रणाली करून तिथे ARला ठेवण्यात येईल, पण ती प्रक्रियेला थोडा वेळ, त्याची प्रक्रिया आहे, ती प्रक्रिया आपल्याला करावं लागेल. तिसरा विषय त्याच्यामध्ये चौकशी संदर्भात त्यांनी सांगितलं, तर ती चौकशी झाली आहे. ती चौकशी 40 निर्देश DDRने त्या काळात दिले होते. त्याच्यानंतर DDRने कलम 45 अन्वये संचालक मंडळ संदर्भातले नोटीस दिली आहे. परंतु आपल्या माध्यमातून मला खोडके साहेबांना सांगायचं आहे की त्या संदर्भात हायकोर्टामध्ये रीट चालू आहे आणि हायकोर्टाने त्या बाबतीत सूचना दिली की आपण अंतरिम आदेश देऊ शकतात, परंतु अंतिम आदेश देऊ शकत नाही. तर मान्य न्यायालयाचा आदर राखून योग्य ती कारवाई करण्यात येईल.
खोडके साहेब, हा बोला. खोडके साहेब बोला आपण.
संचालक मंडळाच्या संदर्भात हायकोर्टामध्ये विषय नाही आहे, तरी पण माझं काही हरकत नाही. तो निर्णय हायकोर्टाचा लागल्याबरोबर एक महिन्याच्या आत संचालक मंडळ बरखास्त करणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे.
कोर्टाचा काय निर्णय लागणार हे सांगितलं पाहिजे तुम्ही आता.
हा.
चांगला सुझाव दिलेला आहे. कोर्टाचा निर्णय लागल्यानंतर कोर्टाच्या निर्णयावर तात्काळ अंमलबजावणी.